नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. भर दुपारी एका व्यापाऱ्याची निर्घृण हत्या, हत्येचे कारण अद्याप अस्पष्ट. खानापूर तालुक्यातील gardi गावामध्ये भर दुपारी व्यावसायिकाचा निर्घृण खून करण्यात आला आहे. खून झालेल्या व्यक्तीचे नाव बापूराव देवप्पा चव्हाण असे असून वय अंदाजे पन्नास वर्षे आहे. चव्हाण हे घानवड गावचे माजी उपसरपंच होते. आज दुपारी सर्वसाधारणपणे तीनच्या सुमारास ते आपल्या पोल्ट्रीकडे निघाले असता अज्ञातांनी त्यांच्या मानेवर धारदार शस्त्राने वार केल्याने बापूराव चव्हाण यांचा जागीच मृत्यू झाला. खुनाचे कारण अद्याप अस्पष्ट असून पुढील तपास विटा पोलीस करीत आहेत. या खुनाचे वृत्त कळताच घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. चव्हाण यांच्या खुनाचे ठिकाण हे पूर्णतः निर्मनुष्य असे आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून तपासाची चक्रे वेगाने फिरवण्यास सुरुवात केली आहे. तसेच सांगलीतून श्वान पथकालाही पाचारण करण्यात आले होते. भर दुपारी हा खून झाल्याने gardi परिसर आणि संपूर्ण जिल्ह्याभरात मोठी खळबळ उडाली आहे. या खुनाचे नेमके कारण काही राजकीय पूर्व वैमनस्य आहे का किंवा अजून कोणत्या व्यावसायिक कारणाने त्यांचा खून करण्यात आला याबद्दल मोठे तर्कवितर्क लावले जात आहेत. अधिक माहिती घेतली असता मृत बापूराव चव्हाण यांचे विट्यामध्ये सराफा दुकान होते. तसेच gardi Nevari रोडवर पोल्ट्रीचाही व्यवसाय होता. राजकारणी असूनही अजात शत्रू आणि सर्वांशी मिळून मिसळून वागण्याचा स्वभाव होता. त्यामुळे चव्हाण यांच्या खुनाचा तपास करणे विटा पोलिसांसाठी एक आव्हानच म्हणून उभा राहणार आहे. विटा पोलीस निरीक्षक यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळावरून तपासाची यंत्रणा वेगाने राबवण्यास सुरुवात केली आहे. Sangli Newsसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.